चल ना, हा डॉली, चल ना. किती फोन आले त्या बुडीचे, त्या पागल बुडीचे. किती फोन येऊन गेले त्या पोराच्या मायचे. या ना माय बाई, या ना माय बाई, आणि तुम्हाला माय पोरगं पसंत नाही काय, आणि असं नाही काय. बावळट कुणीकडची. अगं, <laughs> इतकी बावळट बुडी आहे का ती, स्वतः नवरा सुद्धा ऐकून नाही राहिली. हं? आणि तेच पाहिजे आपल्याला की तिने कोणाचं ऐकलंच नाही पाहिजे. त्या नवरा म्हणून राहणार तिला, विचारपूस कर, नाही म्हणतेस, पोरी भेटत नाहीत म्हणते आजकाल. घाई झाली तिला पोराच्या लग्नाची. आता हिला चांगलं लंब घाडू आपण, चांगलं लंब घाडू. आता मी पण खूप बोर झाली ग, याची लोकांना फसू फसू बोर झाली यार मी. आता बस झालं, आता आखरी फसू हिला आणि दूर कुठेतरी जाऊन छान आपलं सेटलमेंट करून टाकू. तुला काही पैसे घेऊन देऊन देते मी याच्यातले आणि काही मी घेऊन घेते. आता भरपूर आपल्याकडे मालमत्ता जमा झाली, लोकांना फसू फसू खूप सारं गोल्ड जमा झालं. आता दूर कुठेतरी दूरच्या शहरात जाऊन ते गोल्ड विकून टाकून त्याचे पैसे पैसे करू आणि मस्त ऐशोआरामात राहू. तू पण एक छानसा मुलगा पाहून लग्न करून टाकशील आणि मी पण एक छानसा मुलगा पाहून लग्न करून टाकीन आणि आपला संसार सुखानं करू. आता बस झालं गड्या, आता नाही, आता नाही फसवू आता कोणाला, बस झालं आता. हो ना सीमा, आता खरंच नाही फसवू कोणाला. आखरी आहे आता ही बुडी, आखरी. बरं चाल मग, आता एवढी फोनच करून राहिली तर चाल मग, हं? चाल मग. आता काय करतो मग आता? ते खरेदी करतो म्हणते, अ? साड्या आणि गोल्ड घेतो म्हणते माझ्यासाठी. हे पाय डॉली, जास्त साड्यावर भर काही देऊ नको. गंमत गंमतचं लग्न आहे आपलं. काय करते एवढ्या साड्या जमा करून? साड्या विकल्या पण जात नाही. तिला आधी आपण गोल्डच घ्यायला लावू. तिला म्हणू साडीचं नंतर बघूया, पहिले गोल्ड घे म्हणा, गोल्ड. कारण आपल्याला गोल्डच लंपास करायचं आहे, साड्या नाही. ठीक आहे ना, तू जसं म्हणशील तसं. तूच बोल तिच्यासोबत, तूच बोल. मी कशी बोलू? तू माझी आई आहेस ना, आईच बोलते ना पोरीची, पोरगी थोडी ना बोलते. अरे हो, मी तुझी आई आहे, ती विसरूनच जाते. <laughs> चल बेटा डॉली, चल चल बेटा. आता माझ्या डॉलीचं लग्न होणार आहे आणि मी आता बिचारी एकटीच राहीन <laughs> आणि माझी डॉली सून म्हणून रेखाबाईच्या घरी जाणार आहे. है की नाही? <laughs> चला, आता डॉलीच्या लग्नाचं सोनं घ्यायला चला. अहो म्हटलं, द्या ना काही पैसे, द्या ना काही. हां, ते दोघी मायलेकी आल्या म्हटलं बाजारात. तर मग काही सोनं घेतो म्हटलं आणि लग्नाची साडी घेतो, तर द्या ना काही पैसे.
आल्या बी काय त्या? असं ते त्याला फोन करू करू बोलावलं असेल ना, म्हणून त्या आल्या. जाय, त्या कपाटात 5000 रुपये पडेल आहेत, घेऊन जाय.
5000 रुपये? 5000 रुपयात काय होते हो? 5000 रुपयात काय होते? काही बोलून राहिले आपले. कमीत कमी 1.5-2 लाख रुपये तरी द्या.
काय पागल बिगल झाली का तू? बावली झाली काय तू? 1.5-2 लाख रुपये कायले म्हणतात? एवढे पैसे घेऊन चालली?
आता लहानपणापासून पोराच्या साठी आपण पैसे राखू राखू ठेवले, तिच्या लग्नात कामा येतील, लग्नात कामा येतील. आणि आता तिचं लग्न होऊन राहिलं, तुम्ही पैसे काऊन राखून राहिले, काऊन देऊन नाही राहिले मला? एकच सून आहे आपली, नक्षत्रवाणी दिसली पाहिजे. तिच्या अंगावर जे नाही ते सोनं घालायचं आहे मला. द्या पैसे द्या, लवकर पैसे द्या.
पैसे नाही आहेत, समजलं का? पैसे हाय नाही माझ्याजवळ.
वा रे वा, पैसे नाही आहे म्हणजे? पैसे नाही आहे म्हणजे तुम्हाला काय वाटते, तुम्ही दिले नाही म्हणून का मी नेणार नाही की? मी चालली म्हटलं, तिजोरीतली पैसे घेऊन मी चालली. माझ्या सुनीले सोनं घेतो आणि कपडे घेतो. मग एकच सून आहे मले. चालली मोठे. हां, लोकांसाठी आहे काय, पोरासाठी आहे मायावाल्या.
काय करा बया बावल्या बाईचं, काय करा? अशी फसवीन आणि आम्हाला फसवीन.
चाल बापा, जातो पटपट जातो. उभे आहेत बापा दोघी मायलेकी, उन्हा तानाच्या उभे आहेत. अरे, इथं रेखाबाई आहे. कुठे चालली बाबा रेखाबाई? बाबा, पर्सन गिरस घेऊन कुठे चालली? अय रेखाबाई, रेखाबाई वा, अय रेखाबाई, कुठे चालली वा? अरे हुट बापा, कुठे माशी शिकली तरी की चोरून लपून चोरून लपून आली तरी बी या गीतीनं मला पाहिलंच, गीतीनंच पाहिलं मले. गीती आवाज देऊन राहिली, काय तोंडी. तिले वाटतच नाही माया लेकरा पोरा संबंध झाला पाहिजे. किती वर्षापासून तिच्या मागं लागली, पाय व मा पोराले पाय पोरगी. तर म्हणते कशी, कुठे पोरी आहेत व म्हणते. आता इकून तिकून म्या पाहिली, त्यात ही आडकाठी टाकून राहिली. आई गीती दे सांगत नाही मी, गीती तर कांडी खोचून देईन. <laughs> काय हो गीता, काय म्हणता? अय रेखाबाई, कुठे चालली वा? कुठे चालली एवढी घाई गडबडीत कुठे चालली? आता ते तुला सांगून जा लागते का मले कुठे चालली, कुठे चालली? तू जातो तेव्हा तरी विचारतो का मी कुठे चालली, काय चालली तर? चालली आता हजार काम असतात माणसाच्या मागं. चालली, कामानिमित्त चालली. काऊन काय म्हणत होती सांग आता. अव तसं नाही म्हटलं, इतकी घाई गडबडीत चालली म्हणून विचारलं. तेच घरी येऊन राहिली होती मी गीता रेखाबाई. तुला माहीत नाही आजच्या पेपरला काय बातमी येला इथं? मले काही बातमी कोणाची ऐका लागत नाही बरं बाई. मला काही पंचायत येत नाहीत. कोणाच्या घरात काय चालू आहे, दुनियेत काय चालू आहे, मला काही घेणं देणं नाही त्याच्या संग. मला जाऊ दे, मला अर्जंट काम आहे. अव थांब ना जरा रेखाबाई. अव दुनियेची खबर घेतली पाहिजे, इतकं बी साधं नाही राहिलं पाहिजे. दुनियेत काय चालू आहे माणसाला हे माहीत असलं पाहिजे. काय सांगता येते आपल्या संग जर कधी काही घडलं तर? माणूस या कलियुगात सावध असलं बरं राहते बापा. हो, तू बी सावध राह, तू बी एका पोराची माय आहे म्हणलं. अव म्हणलं बाई रेखाबाई, ओ माय, का पोरीनं म्हटलं पोराले फसवलं, पोरीनं पोराले फसवलं. आज लोक तर ऐकलं होतं आपण की पोरगा पोरीले फसवते, पण आता पोरी बी कमी नाही आहे तर. पोरीनं फसवलं पोराले, पोराले गोड गोड बोलून मस्त त्याच्याकडून सोनं उपटून घेतलं. लग्न करतो, लग्न करतो, लग्न करतो, लग्न बी लावलं. आणि सोनं घेऊन पळाली नव्हती पोरगी, सोनं हुंडा सगळं घेऊन पळाली. आ पाय व माय, लयच बाई वाईट झालं. कोणासंग दुश्मनासंग होणी बाई असं. पोरी बी काय बाजीन आहेत बापा. आता पोरावाले कळलं नाही का मग? पोरगी तर वैकू येते बाई. असं कसा संबंध केला होता की ना? कसे कसे फसतात नाही बावली लोक. मी नाही फसत बापा. तुला तर माहीत आहे, माया पोरगा एवढा मोठा झाला, पण तरी बी मी पोरगी पाहून राहिली बापा. मी अशी त्यातल्यावानी नाही करत. सगळं पाहून रेखून देखून करतो मी. आणि तुला सांगतो, आजकाल कोणाला सांगले लायकीचे राहिले नाही लोक. आपल्या जवळचेच लोक आपल्याला फसवतात, आपल्यावर जळतात. जशी तू. काय करतो बापा, मी तर माझ्या योगेशले लय फुकू फुकू पाहून राहिली बापा. हो, चाल बापा, येतो मी. लय वाईट झालं व त्या पोरावाल्या संग. बिचारा सोनंही गेलं आणि सगळंच गेलं आणि पोरगी बी नाही भेटली. चाल बाई, येतो बाई मग मी. हा हो. काहीतरी डाळ शिजून राहिली आहे रेखीच्या मनात. हे रेखी मला सांगून नाही राहिली, पण काहीतरी डाळ शिजून राहिली. एवढ्या घाई गडबडीत कुठे निघाली हे कोणाला न सांगता? म्हणून इतक्या शॉर्टकटमध्ये गोष्ट केली ना, कुठेतरी चालली हे. जाऊ दे, तिला माहीत आपल्याला काय करावं लागते म्हणा. अजून पत्ता नाही आहे रेखाचा. या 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 केलं, येते की नाही देव जाणे. येते ना सीमा, येते ना, येते. बापरे डॉली, मला खूप भीती वाटत राहिली. हे तेच मार्केट आहे जिथं आपण आधीच्या पोराला फसवलं होतं आणि त्याचा बाप तर इकडेच कुठेतरी कामाला होता आणि त्यानं पाहायला गेलं आपल्याला म्हणजे वांदेच आपली तर आपण पहिलेच फरार आहे म्हटलं. हा हो ना सीमा, लवकर आली पाहिजे. तू एक काम कर, त्या बाईला कॉल कर, तू कॉल कर त्या बाईला, लवकर या म्हणा, आम्हाला वेळ नाही आहे.
अरे, या तर त्याच बाया आहेत जिनं माया पोराले मले फसवलं आणि आमचं सोनं नाणं घेऊन पळाल्या आणि रिपोर्ट दिला, फरार झाले. ते त्याच बाया आहेत. बहुतेक आता हे दुसरा कोणीतरी पकडला, त्याला फसवून राहिले आता. पण नाही, नाही, मी असं होऊ देणार नाही. मी याचा पाठलाग करतो, याचा पाठलाग करतो आणि बिचारायला वाचवतो, समोरच्याले, समोरच्याले वाचवतो मी, फसू देत नाही समोरच्याले मी, जो कोणी असेल तो. आणि पोलिसाईले घेऊन येतो, म्हणजे पोलिसाईने यायला पकडलं पाहिजे.
आल्या का तुम्ही? <laughs> माय पहिले घेऊन पोचल्या. मला आता उशीरच झाला जरासा. आता आमच्या शेजारी पाजारी भलती बाई विचारपूस करतात. त्याच्या प्रश्नाचे उत्तर देऊ देऊ थंडीगार झाली मी. म्हणून उशीर झाला. शेजारी पाजारी? हो का? काय काय म्हणत होती शेजारी बाई तुमचे? जाऊ द्या ना माय, त्या गोष्टीला काही चव नाही आहे. मध्ये पेपरला आलं म्हणते, अच्छा, कोणत्या दोघ्या बाईनं म्हणते, दोघ्या बाईनं म्हणते फसवलं म्हणते कोण्या पोराले. सांगा आता, कायले केला होतात ना बाई, कायले केला होतात जैताळ्या वानाच्या. हो का? बापरे, पेपरला? डॉली, आपला आला का गं पेपरला? काय माहीत सीमा, मला नाही माहीत, पेपरच नाही पाहिला आजचा. दिलं का काय माहीत त्या पोराच्या बापानं. बाई, तुम्ही पेपरले फोटो गिटो पाहिला का त्या बाईचा? नाही बाई, मला टाइमच नाही आहे. आलती ती माझी शेजारी, मी काही पाहिला नाही.
हो का? डॉली, हिनं फोटो नाही पाहिला. बहुतेक आपलाच फोटो आलेला आहे वाटते. आपल्याला तोंडाला काही बांधावं लागेल आता. हा बाई, चला मग पटकन घेऊन घेऊ. बापरे डॉली, आता ही वेळ नाही करायला पुरत. जे भेटलं ते भेटलं, नाही तर इले कधी माहीत पडलं ना तर आपलं हे पण चाललं जाईल. हो सीमा, बरोबर आहे तुझं, जे भेटलं ते भेटलं. बाई, चला पटपट चला, मला ऊन सहन नाही होत, तब्येत खराब आहे माझी. पटपट चला, पटपट घेऊन घेऊ आज आणि आजच्या लव शिवून टाकू हिचं. उद्या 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 लग्न करून टाकू. उद्या लग्न, हो हो, उद्या उद्या मंदिरात लग्न करून टाकू. <laughs> तुम्ही मनातलं बोलल्या बाई माया. चालते ना? हो चालते. उद्या उद्या मंगळवार आहे, माया घरची लक्ष्मी माया घरी. हो हो हो, चालते.
अरे बापरे, अशी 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 प्लॅनिंग करून राहिल्या काय? हं? नाही, मला एकदम समोर नाही जाऊन चालणार नाही. हे बाई मायावर भरोसा काऊन करीन? हं? काऊन करीन हे बाई मायावर भरोसा? मला या बाईला सबूत सहित द्यायला लागेल. मला पहिले पोलिसांशी कॉन्टॅक्ट करायला लागेल. मी होऊ देत नाही लग्न. मी बिचाऱ्या कोण्या गरीबाले फसू देत नाही आता. मी फसलो पण मी आता कोणाला फसू देत नाही. मी होऊ देत नाही लग्न.
चला बाई, या दुकानात पहिले लग्नाचा कपडा घेऊन घेऊ, साडी घेऊन घेऊ लग्नाची. अहो साडीत काय पडलं आहे हो? म्हणजे नाही, साडी घ्यावंच लागते म्हणा लग्न लावायले. आधी गोल्ड घेऊन घेऊ ना छानपैकी. तुम्ही म्हणत होता ना तुमच्या सुनेला तुम्ही छान मस्तपैकी नेकलेस, हार, खूप काहीतरी करायची इच्छा आहे तुमची. ते घेऊन घेऊ पहिले, गोल्ड घेऊन घेऊ पहिले, है ना? असं म्हणता काय? बरं, पहिले गोल्ड घेऊन घेऊ, सोनं घेऊन घेऊ पहिले. चला बरं, चला मग. हा. नमस्कार सर्वांना. आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करत जा, रोज व्हिडिओला लाईक करत जा. आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमचं मनोरंजन व्हावं एवढाच आमचा हेतू आहे आणि आमचे व्हिडिओ पण तुमचं मनोरंजन होत असेलच तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात तो. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला, दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.